झिअम न्यूजच्या चॅनेलच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले आपल्या या मतदारसंघाचे माजी खासदार आणि शिक्षण महर्षी, आपणा सर्वांची आरोग्याची काळजी घेणारे आपले सर्वांचे आवडते आदरणीय उल्हासदादा पाटील, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते जळगाव शहराचे आमदार आमचे मित्र राजूमामा भोळे, या ठिकाणी उपस्थित असलेल्या पंचायत समितीच्या सभापती रोटेताई, या गटाचे जिल्हा परिषदचे सदस्य लालचंदजी पाटील, ग्रामपंचायतचे प्रभारी सरपंच आमचे मित्र कीर्तिकांतजी चौबे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मित्र पत्रकार भगवानजी सोनार, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष दिलीपजी तिवारी, पंचायत समितीचे सदस्यांचे मिस्टर आमचे मित्र मिलिंदजी चौधरी, DYSP Shaikh साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मान्यवर मंडळी, या झी न्यूज चॅनेलचे संपादक Nitin nandurkar, संचालक कैलासजी व्यवहारे, दुसरे संचालक सुरेशजी महाजन साहेब आणि या कार्यक्रमाच्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले विविध संस्थांचे पदाधिकारी, गावातून आलेली सर्व प्रतिष्ठित नागरिक मंडळी, बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि पत्रकार बंधूंनो, आज मला मनापासून आनंद होतोय की आमचे सहकारी मित्र व्यवहारेजी, नांदुरकरजी आणि महाजन साहेब या तिघ मंडळींनी या ठिकाणी झिअम न्यूज नावाचं चॅनेल सुरू केलं. त्याचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी झालेलं आहे आणि मला त्यांचा सार्थ अभिमान आहे की अजूनपर्यंत बऱ्याचशा तालुक्याच्या स्तरावरती सुद्धा न्यूज चॅनेलची सुरुवात झालेली नाही, परंतु नशिराबाद सारख्या गावामध्ये या धडाडीच्या मंडळींनी या ठिकाणी या चॅनेलची सुरुवात केली.
आणि या माध्यमातून त्यांनी मनामध्ये चंग बांधलेला आहे की चॅनेल चालवत असताना, न्यूज देत असताना आपल्या गावातल्या, आपल्या परिसरातल्या, तालुक्यातल्या अडीअडचणी, सर्व माणसांच्या, सर्वसामान्य माणसाच्या समस्या, या भागातील विकासाचे प्रश्न असतील, हे सोडवण्याच्या संदर्भामध्ये आपल्या चॅनेलच्या माध्यमातून शासनाकडे आणि विविध स्तरावरती सूचना पोहोचवण्याचं काम या माध्यमातून निश्चितपणाने करता येणार आहे. राजू मामांनी या ठिकाणी उल्लेख केला की शासनाच्या योजना असतील किंवा या भागातल्या अडचणी ह्या नागरिकांपर्यंत किंवा शासनापर्यंत पोहोचवता आल्या पाहिजेत. ते काम खऱ्या अर्थानं त्यांनी सुरुवात देखील केलेली आहे असं मला माहिती मिळाली. आणि निश्चितपणानं या चॅनेलच्या माध्यमातून आपल्या परिसराचा विकास करण्याच्यासाठी, सर्वसामान्य नागरिक मंडळींचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी या माध्यमातून मदत होणार आहे. चॅनेल्समध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा आहे आणि ते चालवणं सुद्धा इतकं सोपं नाही. ते चालवत असताना मोठ्या प्रमाणामध्ये खर्चिक काम सुद्धा आहे आणि ते चालवत असताना अनेक समस्यांना सुद्धा चॅनेलच्या प्रमुख मंडळींना सामोरं जावं लागतं. परंतु ही तिघं मंडळी खऱ्या अर्थानं जिद्दी आहेत, मेहनती आहेत आणि मला निश्चितपणानं विश्वास आहे की ह्या चॅनेलच्या माध्यमातून आपल्या परिसराचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या भागाचा विकास निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं केला जाईल आणि आमच्यासारख्या प्रतिनिधींची एक चांगल्या प्रकारची व्यवस्था या माध्यमातून होणार आहे. डॉक्टर साहेब, आपण घरोघरी प्रचार करतो, गावागावात फिरतो, गल्ली गल्लीत फिरतो. बऱ्याचदा आपल्याला प्रत्येक माणसाच्या भेटीगाठी घेता येत नाही आणि त्यामुळं हे एक चांगलं माध्यम आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. खरं म्हणजे आज व्यस्त स्वरूप होतं, शेड्यूल होतं, लग्नाची घाई आहे, आता मला रावेरला जायचं आहे, परंतु मी निश्चितपणानं स्वतःचा थोडासा फायदा घेऊन मला या चॅनेलचा निश्चितपणानं काहीतरी उपयोग करता येईल. कैलास भाऊ असतील, नांदुरकरजी असतील, हे थोडंसं लक्ष आमच्याकडे देतील आणि म्हणून मी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला.
आणि मला आल्याच्या नंतर आनंद होतोय की एक चांगलं काम या ठिकाणी सुरुवात झाली, चांगल्या कामाची. आणि जे काही मोठ्या प्रमाणात मोठे चॅनेल चालतात, मोठ्या न्यूज आपल्याला ऐकायला मिळतात, त्याचं स्वरूप वेगळं असतो, त्याचं स्तर वेगळा असतो.
फोटो जे बोलताय ते ते आलं पाहिजे. लोकांना दिसलं पाहिजे. दिसलं पाहिजे तिथे टीव्हीवर.
परंतु हे जे चॅनेल चालणार आहे, या ज्या न्यूज या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी चालणार आहेत, त्या अतिशय लहान स्तरापासून, खालच्या स्तरापासून, म्हणजे गल्लीपासून, गोळापासून तर मोठ्या शहरापर्यंत ज्या काही समस्या असतील, जे काही प्रश्न असतील.